माझ्या रामप्रभूचा एवढा मोठा प्रपंच, पण माझ्या रामप्रभूला त्या प्रपंचाचा त्याग करून वनवासामध्ये जाण्याची वेळ त्यांच्यावरती येते. राज ऐश्वर्य प्रपंचाचा त्याग करतायत, वल्कल्य आपल्या अंगावरती परिधान करतायत, राजवस्त्र परिधान केलेले माझे रामप्रभू पण वल्कल्य परिधान करून त्यांना चौदा वर्ष वनवासाचा स्वीकार त्यांना करावा लागतोय. रामप्रभूचा एवढा मोठा ऐश्वर्य संपन्न प्रपंच असताना देखील त्या प्रपंचाचा त्याग माझे रामप्रभू करतायत, वनवासाचा स्वीकार करतायत. सज्जनांनो, रामप्रभूची कथा असा असा विचार आपल्या समोर मांडते. प्रपंच लहान असू द्या नाही तर प्रपंच मोठा असू द्या, त्या प्रपंचामध्ये दुःख हे ठरलेलं आहे. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे. अहो, सुख ज्या प्रपंचामध्ये तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करतायत त्या प्रपंचामध्ये सुख हे जवा एवढं आहे आणि त्या प्रपंचामध्ये दुःख हे पर्वता एवढं आहे. दुःख सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. मग रामप्रभूचा एवढा मोठा प्रपंच असताना सुद्धा तो रामप्रभूचा प्रपंच माझ्या रामप्रभूला दुःख देतोय. म्हणून जीवन त्याला म्हणतायत विवेक दादा, ज्याच्यामध्ये सुख आणि दुःख आहे, मला असं वाटतंय त्याला जीवन असं म्हणतायत.
सुख दुख दोनों रहते जिसमें, जीवन है वो गाँव। कभी धूप तो कभी छाँव, कभी धूप तो कभी छाँव। भले भी दिन आते जगत में, बुरे भी दिन आते जगत में,
बुरे भी दिन आते
जगत में,
बुरे भी दिन आते।
कड़वे मीठे फल कर्म के, यहाँ सभी पाते कर्म के,
यहाँ सभी पाते
कर्म के,
यहाँ सभी पाते।
कभी सीधे कभी उलटे पड़ते, अजब समय के पाँव। कभी धूप तो कभी छाँव, कभी धूप तो कभी छाँव, कभी धूप तो कभी छाँव।
रामप्रभू सज्जनांनो त्याच दुःखाचा स्वीकार करतायत. सुमंत काका रथ तयार करतायत. सुमंत काकाने रथ तयार केल्याच्या नंतर त्या रथाचा स्वीकार माझे रामप्रभू रामप्रभू करतायत. त्याच रथाचा स्वीकार माझी जानकी माता करते आणि जानकी मातेने स्वीकार केल्याच्या नंतर सज्जनांनो त्या रथाचा स्वीकार लखनजी करतायत आणि माझे रामप्रभू सगळ्या अयोध्यावासियांचा आता निरोप घेतायत. आणि रामप्रभू निरोप घेऊन आता वनवासाच्या दिशेने ज्या वेळेला प्रवास करतायत त्यावेळेला सज्जनांनो अयोध्येतले लोक असा विचार करतायत, अरे ज्या अयोध्येमध्ये आमचे राम नाही त्या अयोध्येमध्ये आम्ही सुद्धा थांबणार नाही. सगळे अयोध्याचा विचार करते. ज्या अयोध्येच्या ज्या अयोध्येच्या राजगादीवरती आमचे रामप्रभू राम राज्याभिषेक सोहळा त्यांचा होणार होता, पण तेच रामप्रभू जर राजगादीचा त्याग करून वल्कल्य परिधान करून जर वनवासाचा स्वीकार करत असेल तर आम्हाला सुद्धा आता या ठिकाणी थांबण्याचा नैतिक अधिकार नाही. म्हणून सगळे अयोध्येतले लोक माझ्या रामप्रभूच्या रथाच्या पाठीमागे चालायला लागतायत. कुणी अन्न सेवन केलं नाही, कुणी पाणी सेवन केलं नाही. अरे ज्या दिवशी माझ्या रामरायाला वनवास होतोय त्या दिवशी अयोध्येतले लोक जेवण करणार नाही यामध्ये नवल नाही, पण अयोध्येतले जनावर देखील त्या दिवशी चारा खात नाहीत. काय प्रेम असेल माझ्या रामप्रभूवर. रामप्रभू ज्या रथामध्ये बसले त्या रथाला जे घोडे जुंपलेले आहेत, गोस्वामी तुळशीदास महाराज असं वर्णन करतात की त्या रथाला जुंपलेले घोडे देखील ते रडायला लागतायत. त्यांचे डोळे डबडबलेले आहेत, ना विलाज आहे. अयोध्येच्या बाहेर घेऊन माझ्या रामप्रभूला त्यांची जाण्याची मानसिकता नाही, ते जाण्याकरता तयार नाहीत, पण ना विलाज असतो त्यांना एक एक पाऊल टाकावं लागतंय, कारण जगाचा मालक आमच्या रथामध्ये बसलेला आहे आणि मालकाची जर आज्ञा असेल तर आम्हाला आता वनवासाच्या दिशेने जावं लागेल. जड अंतकरणाने ते घोडे देखील पावलं टाकतायत. अरे घोड्याची जर ही अवस्था असेल, अयोध्येतल्या जर जनावराची जर ही अवस्था असेल तर अयोध्येतल्या माणसाची किती विचित्र अवस्था असेल, जरा याचा विचार आपण करा. शेवटी माझ्या रामप्रभू सज्जनांनो, ज्या वेळेला वनवासाचा प्रवास चालू होतोय त्यावेळेला माझे रामप्रभू आता पहिल्यांदा तमसा तीरावरती येत आहेत. त्याच्या अगोदर शरयू मातेच्या काठावरती येत आहेत. शरयू मातेच्या काठावरती आल्यानंतर माझे रामप्रभू रथाच्या खाली उतरतायत, शरयू मातेला प्रणाम करतायत. शरयू मातेला चौदा वर्षाचा वनवासाचा संकल्प त्या ठिकाणी सोडला जातोय. आणखी आता माझे रामप्रभू रथाचा स्वीकार करतायत आणि माझ्या रामप्रभूने रथाचा स्वीकार केल्याच्या नंतर सज्जनांनो, माझे रामप्रभू ज्या वेळेला रथाचा स्वीकार करतायत त्यावेळेला माझ्या रामप्रभूचा वनवासातला पहिला मुक्काम हा तमसा तीरावरती होतोय. माझे रामप्रभू ज्या वेळेला पहिला मुक्काम तमसा तीरावरती होतोय त्यावेळेला रथाच्या पाठीमागे चालून चालून सगळे अयोध्येतले लोक त्या ठिकाणी झोपलेले आहेत. रामप्रभू सुद्धा त्या ठिकाणी झोप घेतायत. माझी जानकी माता माता सुद्धा झोप घेते, पण त्या सगळ्या लोकांच्या मध्ये एक पात्र जागी आहे. त्या पात्राने प्रतिज्ञा केलेली आहे की जोपर्यंत माझ्या दादाचा वनवास संपून अयोध्येमध्ये आम्ही परत येणार नाही तोपर्यंत मी चौदा वर्ष झोपणार नाही. ही प्रतिज्ञा करणारा महात्मा जर रामायणातला कोण असेल तर त्या महात्म्याचं नाव आहे लक्ष्मण.
लक्ष्मणजी एका बाजूला आहेत. त्याच वालुकेमध्ये हाताच्या उस्त्या करून ज्या वेळेला माझे राम प्रभू झोपलेले आहेत, त्याच वालुकेमध्ये हाताच्या उस्त्या करून ज्या वेळेला माझी जानकी माता झोपलेली आहे, त्यावेळेला माझे लखनजी ज्या वेळेला राम राम दादाकडे पाहतायत, जानकी भाभीकडे पाहतायत, त्यावेळेला माझे लखनजी असा विचार करतायत, काय करू, मी शेषाचा अवतार आहे, माझ्या रामदादाची आज्ञा जर मला असती ना तर ज्याने माझ्या रामदादाला चौदा वर्षाचा वनवास दिलाय त्याला मी अखंड वनवासामध्ये पाठवल्याशिवाय राहिलो नसतो. पण मला रामप्रभूची आज्ञा नसल्यामुळे मला काही करता येत नाही. सज्जनांनो, नाविलाज होतोय. अर्थात त्या ठिकाणी सगळे लोक आता झोपलेले आहेत आणि सगळे लोक झोपलेले पाहून, या गायके महाराज या समोर या या. आपल्या घनसावंगी पोलीस स्टेशनला जे कार्यरत आहे, जे प्रामाणिकपणे आपल्या घनसावंगीकरांची सेवा करतायत, पोलीस म्हणून तर ते या घनसावंगीची सेवा करतातच, पण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं कीर्तनाच्या बाबतीत आणि गायनाच्या बाबतीत फार मोठं नाव आहे ते माझे मित्र, माझे प्राणसखा आदरणीय गायके महाराज आज या ठिकाणी उपस्थित आहेत. ते पोलीसही आहेत आणि महाराजही आहेत. आम्ही फक्त महाराज आहोत, पण ते एका बाजूला देशाची सेवा करतायत आणि एका बाजूला वारकरी संप्रदायाची सुद्धा सेवा करतायत. म्हणून आमच्या महाराजांच्यासाठी एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. आनंद वाटला. सज्जनांनो, या ठिकाणी प्रसंग असा आहे की माझे रामप्रभू आता तमसा तीरावरती आहेत. सगळे अयोध्येतले लोक असा विचार करतायत, अयोध्येमध्ये राम नाही तर आम्ही अयोध्येमध्ये काय काम करावं, म्हणून सगळे अयोध्येतले लोक माझ्या रामरायाच्या समवेत आहेत, सगळे झोपलेले आहेत. रामप्रभू जानकी मातेला जागी करतायत आणि जानकी मातेला जाग केल्यानंतर सज्जनांनो आणखी त्या रथाचा स्वीकार माझे रामप्रभू लखन करतायत आणि दोघेही ज्या वेळेला रथाचा स्वीकार करतायत, माझे लखनजी तर त्या रथामध्ये बसण्याची त्यांची मानसिकता होत नाही. पण मी व्रत घेतलंय, चौदा वर्ष मला तर झोपायचं नाही, चौदा वर्ष तर माझ्या वनवासी भावाची मला सेवा करायची आहे. काय बंधू प्रेम आहे सज्जनांनो रामायणातलं. म्हणून मी काल का परवाच्या कथेमध्ये सांगितलं होतं, दादा एखाद्या वेळेला जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये या देशाची सेवा नाही करता आली तरी करू नका, एखाद्या वेळेला तुम्हाला हिंदू धर्माची सेवा नाही करता आली तरी करू नका, एखाद्या वेळेला महाराष्ट्राच्या मातीची प्रामाणिकपणे सेवा तुम्हाला नाही करता आली तरी करू नका, एखाद्या वेळेला गोर गरिबावरती तुम्हाला प्रेम करता नाही आलं तरी करू नका. मी तर करा असा माझा संदेश असेल, पण या सगळ्या गोष्टीवर जर तुम्हाला प्रेम नाही करता आलं तरी करू नका. पण विवेक दादा, माझं प्रामाणिकपणे मत असं आहे, कमीत कमी आपल्या भावावरती तरी प्रेम करायला विसरू नका.
प्रेम केलं पाहिजे ना दादा आपण. आपला धर्म काय आहे, आपली संस्कृती काय आहे, आपला संस्कार काय आहे, मला असं वाटतं हे तर आपल्याला रामायण शिकवतंय. म्हणून तर कधी कधी आम्हाला असं म्हणावं लागतंय, आज के एक इंसान को ये क्या हो गया, इसका पुराना प्यार कहां पर खो गया, कैसी ये मंजूस खड़ी है, भाइयों में जंग छड़ी है, कहीं पर खून कहीं पर ज्वाला, जाने क्या है होने वाला, सबका माथा आज झुका है, आजादी का जुलूस रुका है, चारों ओर दगा ही दगा है, हर छुरे पर खून लगा है, रोती है सलमा रोते हैं कुरा, रोते हैं गीता और पुराण, आज हिमालय चिल्लाता है, कहा पुराना वो नाता है, डस लिया सारे देश को जहरी नागों ने, घर को लगाई आग घर के चिरागों ने. हे भावाने भावावरती प्रेम कसं करावं याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं. अरे जो भाऊ आपल्या भावावरती प्रेम करू शकत नाही तो भाऊ गरीबावरती काय प्रेम करणार आहे? जो भाऊ तीजभर बांधा करता आपल्या भावाला जिवंत मारतोय तो भाऊ हिंदू धर्मावरती काय प्रेम करणार आहे? अरे जो भाऊ आपल्या भावाला जमिनीसाठी भांडतोय, जो भाऊ आपल्या भावाला मला असं वाटतंय जमिनी करता जिवंत मारतोय, तो भाऊ माझ्या रामरायावरती काय प्रेम करणार आहे?
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. श्री राम राम राम, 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 श्री राम राम राम.
राजगादीचा राज ऐश्वर्याचा त्याग माझे लखनजी स्वतःच्या भावाकरता करतायत. अरे वनवास हा राम प्रभूला आहे, वनवास हा लक्ष्मणजीला नाही. माझ्या लखनजीला वनवास नसताना देखील त्या ठिकाणी राज ऐश्वर्याचा त्याग करून वल्कल्य परिधान करतायत. माझ्या रामरायाची सेवा करण्याकरता ते चौदा वर्ष वनवासामध्ये जात आहेत. वनवासामध्ये जात असताना सज्जनांना ज्या वेळेला अयोध्या सोडतायत ना.